नमस्कार शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत आज 3 वाजल्यानंतर वेंडर लिस्टमध्ये भरपूर साऱ्या कंपन्या ॲड झालेल्या आहेत, जसे की शक्ती, KSB, Oswal, इकोझन अशा नामांकित कंपन्या ह्या ॲड झालेल्या आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांचे अजून वेंडर सिलेक्शन करण्याचे बाकी आहेत त्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन करून घेणे. तुम्ही बघू शकता यामध्ये शक्ती पंप हा शेतकऱ्याने सिलेक्ट केलेला आहे. हा मॅसेज आताचाच आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता 4 वाजून 7 मिनिटांनी एका शेतकऱ्याने शक्ती सोलार पंप हा पंप सिलेक्शन केलेला आहे आणि तुम्हाला ते निवडसुद्धा दाखवत आहेत की तुम्ही आता भरपूर साऱ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. जरी ज्या शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन अजून बाकी आहेत अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या पोर्टलवरती जाणे व कंपनी सिलेक्ट करून घेणे, कारण की थोडाच कोटा हा उपलब्ध झालेला आहे. तरी हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बघू शकता तुम्हाला सिलेक्शन केलेले कंपनीचा मी स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो. बघा मित्रांनो, तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता, त्यामध्ये शेतकऱ्याचे नाव, तालुका कोणता आहे तो आणि त्याचा मोबाईल नंबर आणि 16 जून 2023 ॲप्लिकेशन डेट आहे आणि त्यामध्ये शक्ती पंप हा सिलेक्शन केलेला दाखवत आहे. 3 HPचा पंप आहे आणि तारीखसुद्धा तुम्ही सर्वात खाली बघू शकता, 17 सप्टेंबर 2025 म्हणजे आजच हा पंप सिलेक्शन करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा पंप माझा वैयक्तिक स्वतःचा पंप आहे जो मी शक्ती कंपनी ही निवडलेली आहे. अशा भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या ह्या वेंडर लिस्टमध्ये आताच 3 वाजता ॲड झालेल्या आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन बाकी आहेत अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या पोर्टलवरती जाणे व कंपनी ज्या सिलेक्शन बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी कंपनी लवकरात लवकर सिलेक्शन करून घेणे, कारण की हा मी वारंवार सांगत आहे की कोटा हा थोडा राहिलेला आहे आणि नवीन कोटा हा वेंडरने वाढवून घेतलेला आहे. त्याप्रमाणे आज ह्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आलेल्या आहेत. तरी लवकरात लवकर आपल्या पोर्टलवरती जा आणि कंपनी सिलेक्ट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण की ज्या शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन अजून बाकी आहेत अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. तर मित्रांनो, तुम्हाला मी प्रूफ सहित दाखवले आहे की आज कंपन्या 3 वाजल्यानंतर ॲड झालेल्या आहेत. तरी शेतकऱ्यांनी लवकर लवकर पोर्टलवरती जाणे व कंपनी सिलेक्शन करून घेणे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्टच्या लिस्टमध्ये जाण्या अगोदर तुम्ही कंपनी सिलेक्ट करून घ्या, कारण की आता भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या ह्या ॲड झालेल्या आहेत. तरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशीच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.